गाई म्हशींसाठी गोठा बांधायचा आहे. आता मिळवा दोन पॉईंट एकतीस लाखांपर्यंतचं शासकीय अनुदान. तसेच शेतीपूरक व्यवसायासाठी चालना देण्यासाठी सुवर्ण संधी. दुधाळ जनावरांसाठी शासकीय गोठा अनुदान योजना सुरू करण्यात आलेली आहे. चला तो मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये या योजनेबद्दल आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत. योजनेसाठी लागणारे कागदपत्र, अटी शर्ती आणि अर्ज कोठे कसा करायचा आहे याबद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवर पहिल्यांदा आले असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. या योजनेचे चार मुख्य उद्देश आहेत. शेतकऱ्यांना गाई म्हशींसाठी गोठ्याची सुविधा उपलब्ध करून देणे, तसेच जनावरांना प्रतिकूल हवामानापासून संरक्षण मिळवून देणे आणि दूध उत्पादन वाढवणे, त्याचबरोबर शेतकऱ्यांचे आर्थिक उत्पन्न वाढवणे या योजनेचे चार मुख्य उद्दिष्ट आहेत. या योजनेच्या पात्रतेसाठी महत्त्वाच्या अटी म्हणजे अर्जदार हा महाराष्ट्राचा शेतकरी असावा, पशुपालनाचे ज्ञान असणे बंधनकारक आहे, त्याचबरोबर त्याचे बँक राष्ट्रीयकृत बँकेत खाते असणे गरजेचे आहे, त्याचबरोबर सातबारा व आठव उतारा या योजनेसाठी जोडावा लागेल. त्याचप्रमाणे सरपंच किंवा पोलीस पाटलाचा रहिवासी दाखला असणे आवश्यक आहे आणि त्या व्यक्तीकडे, त्या शेतकऱ्याकडे कमीत कमी दोन जनावरे असणे बंधनकारक आहे. तर या योजनेसाठी लागणारे आवश्यक कागदपत्रे आपण पाहणार आहोत. आधार कार्ड, सातबारा उतारा, बँकेचे पासबुक, जातीचा दाखला अनिवार्य नाही आहे. जर आपण कॅटेगरीमध्ये असाल तर आपल्याला जातीचा दाखला लागेल. जनावरांची ट्रेनिंग घेतल्याचे प्रमाणपत्र लागेल, त्याचबरोबर जॉब कार्ड लागेल, एक पासपोर्ट साईज फोटो आणि एक स्वयंघोषणापत्र आपल्याला लागणार आहे. तर यासाठी आपल्याला अर्ज प्रक्रिया कशी करायची आहे, तर अर्ज प्रक्रिया गावातील ग्रामपंचायत <clears throat> तसेच पंचायत समिती कार्यालयात आपण अर्ज आपला सादर करू शकतो. त्याच्या व्यतिरिक्त आपण ज्या पशुसंवर्धन विभागाची जी वेबसाईट आहे, मनरेगा अंतर्गत पशुसंवर्धन विभागाच्या वेबसाईटवरती जाऊन आपण ऑनलाईन अर्ज देखील करू शकता आणि ऑफलाईन अर्ज करण्यासाठी आपल्याला ग्रामपंचायत तथा आपण आपल्या जवळील पंचायत समितीमध्ये आपले कागदपत्रांसोबत अर्ज करण्याची ऑफलाईन पद्धतसुद्धा चालू आहे. तर लवकरात लवकर अर्ज करा आणि आपल्या मित्रांपर्यंत ही माहिती पोहोचवा, जेणेकरून ज्या पण बांधवांना गरज आहे ते लवकरात लवकर अर्ज करून या योजनेचा लाभ घेतील. आणि व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा, लाईक करा व्हिडिओला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.